बेबल पण कसा मारला आहे तुम्हाला संपूर्ण दिसेल. हे बघा, हा सेंटर आहे बेबलचा. तर एक नंबर बेबल पण सुंदर प्रकारे आपण इथे मारलेला आहे, काम पण चांगलं केलेलं आहे. इथे आता काय करतो आपण, पिलरचे जे रिंग आहेत हे बघा, ते सगळं बनवून घेतो. इथे आपण एक रेडी केलेली आहे, ती आता ओतण्याचं आपण काम करणार आहोत. लाईट गेले त्याच्यामुळे आपण थांबलो आहे. आणि त्या साईडला तिथे सगळं आपण रेडी करून ठेवलं आहे. समोर आपल्याला चार पिलर येणार आहेत, तिथे कोपऱ्यावर इथे एक आणि ह्या साईडला इथे, म्हणजे असे कोपऱ्यावर दोन येणार आहेत. आणि दरवाजाच्या समोरासमोर आपल्याला दोन पिलर द्यायचे आहेत. इथे दरवाजाच्या समोर आपल्याला दोन पिलर द्यायचे आहेत. तर असं हे आपलं स्ट्रक्चर ठोकायचं. म्हणजे पुढचा जो आपला पुढच्या पडवीचा जो पत्रा आहे तो सरळ प्लेन असा खाली आहे ना खालच्या साईडला, आणि वरचे आहेत पाकेत ते तुम्हाला दिसेल बेबलच्या नुसार कशा पद्धतीने जाणार आहेत ते तुम्हाला समजलंच असेल. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogs. तर मित्रांनो, आता मी खेडच्या साईडवर आहे आणि इथे आपलं जे बांधकाम आहे ते संपूर्ण पूर्ण झालं होतं. फक्त आपले जे वरचे बेबल आहेत क्रॉस दोन पाकीचे ते मारायचे राहिले होते, ते पण आता आपले कंप्लीट झालेले आहेत. आणि आता आपण आलो आहे म्हणजे आपले समोरचे जे पिलर आहेत त्या कामासाठी आपण आलो आहे. चार पिलर आहेत ते आपण ओतून झाल्याच्या नंतर वरती आपण पत्र्याचं काम चालू करणार आहोत, कारण की पत्रा आपण ऑर्डरला दिला आहे. गाडी आल्याच्या नंतर आपण पटापट पत्र्याचं स्ट्रक्चर आहे ते ठोकायला सुरुवात करणार आहोत आणि पत्र्यात पत्र्याच्या कामातून आपण मोकळं होणार आहोत. आणि तुम्हाला संपूर्ण मी ते व्हिडिओ दाखवणार आहे ह्या चॅनलवर, ते त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता मी तुम्हाला संपूर्ण आपलं जे बांधकाम आहे ते कशा पद्धतीने केलेलं आहे, पार्टेशन कसे पाडलेले आहेत, वन बी एच केचा प्लॅन आहे, त्याच्यामुळे संपूर्ण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, तर आत्ता तुम्ही बघू शकता मित्रांनो, आत्ता आपण खेडच्या साईडवर आहोत आणि आपलं जे बांधकाम आहे आपल्या घराचं ते संपूर्ण तुम्हाला ते मी बाहेरून वगैरे सगळं दाखवतो, आजूबाजूला जे स्ट्रक्चर कसं आहे आपलं. तर हे जे बांधकाम आहे ते संपूर्ण पूर्ण झालेलं आहे. वरती जे बेबल पण तुम्हाला दिसतील ते पण सगळे व्यवस्थित आपण तयार केलेले आहेत. आणि आधी ओव्हरऑल तुम्हाला संपूर्ण मी फिरून दाखवतो, कारण की आधी आपण सगळं back side, front side, left right side सगळं आपण फिरून व्यवस्थित चेक करतो की बांधकाम आपलं कसं आहे, तर तुम्हाला दिसेल. आता मी प्रॉपर आपल्याला वेळ भेटला दिवसाचा ब्लॉग शूट करण्यासाठी, तर आता मी खेडमध्ये आहे, तर तुम्हाला सगळं आधी फिरून दाखवतो की कशा पद्धतीने आपलं जे बांधकाम आहे ते आपण केलेलं आहे, बेबल वगैरे कसे मारलेले आहेत. तर हे बघा, प्रॉपर सगळं जे आपलं बांधकाम आहे ते कोडी बांधकाम आहे. आणि त्याच्यानंतर आता वरचे आपण बेबल मारलेले आहेत ते पण आपण कोडी बेबल मारलेले आहेत. संपूर्ण बांधकाम आधी बघा, त्याच्यानंतरच आपण सगळं आतमध्ये कसं केलं आहे किंवा आतून जे स्ट्रक्चर आहे त्याची मांडणी कशी आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, तर असं आपली हाईट आहे ती मित्रांनो दहा फुटाची हाईट झालेली आहे. त्याच्यामुळे घराची जी साईज आहे हाईट उंचीला उंचीला जी एकदम न एक नंबर झालेली आहे हाईट. आणि उद्या आपल्याला काही अडचण येणार नाही, त्याच्यामुळे आपण विचार करूनच ही हाईट ठेवलेली आहे. काही लोक नऊ फूट पण ठेवतात, आपण आता सध्या वाढवायला सुरुवात केली, म्हणजे दहा दहा फुटावरच आपण वरती बेबल मारतो. आणि बेबलची हाईट तर तीन फूट असते, दहा बेबल म्हणजे दहा फुटाच्या नंतर तीन फूट बेबल आपला असतो म्हणजे सेंटरला. तर आता बेबल पण कसा मारला आहे तुम्हाला संपूर्ण दिसेल. हे बघा, हा सेंटर आहे बेबलचा.
तर एक नंबर बेबल पण सुंदर प्रकारे आपण इथे मारलेलं आहे, काम पण चांगलं केलेलं आहे. इथे आता काय करतो आपण, पिलरचे जे रिंग आहेत हे बघा ते सगळं बनवून घेतो. इथे आपण एक रेडी केलेली आहे, ती आता ओतण्याचं आपण काम करणार आहोत. लाईट गेले त्याच्यामुळे आपण थांबलो आहे आणि त्या साईडला तिथे सगळं आपण रेडी करून ठेवलं आहे. समोर आपल्याला चार पिलर येणार आहेत, तिथे कोपऱ्यावर इथे एक आणि ह्या साईडला इथे, म्हणजे असे कोपऱ्यावर दोन येणार आहेत. आणि दरवाजाच्या समोरासमोर आपल्याला दोन पिलर द्यायचे आहेत. इथे दरवाजाच्या समोर आपल्याला दोन पिलर द्यायचे आहेत. तर असं हे आपलं स्ट्रक्चर ठोकायचं. म्हणजे पुढचा जो आपला पुढच्या पडवीचा जो पत्रा आहे तो सरळ प्लेन असा खाली आहे ना खालच्या साईडला, आणि वरचे आहेत पाकेत ते तुम्हाला दिसेल बेबलच्या नुसार कशा पद्धतीने जाणार आहेत ते तुम्हाला समजलंच असेल. तर आता आतमध्ये जाऊया आणि ही आपली फ्रंट आपली गॅलरी आहे. बघा ही पाच फुटाची आपली गॅलरी आहे, पाच साडेपाच फुटाची आपली ही गॅलरी आहे. त्याच्यावर आपण रिंग प्रॉपर दिलेली आहे, संपूर्ण एकजीव रिंग दिलेली आहे. आणि आता इथून आपला हा मेन डोअर दिसेल तुम्हाला. मेन डोअरची जी रिंग आहे ती रिंगची साईज बघा तिथून इथपर्यंत आहे, एक चौदा ते बारा इंच अशी साईज आहे रिंगची. तर हा मेन डोर आहे, लाकडी असणार आहे आपला एक झडबी, तो डायरेक्ट या दिवाला आपला टेकणार आहे. सो आत्ता मी हॉलमध्ये आलो आहे आणि तुम्हाला आपला जो हॉल आहे तो हॉल प्रॉपर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपला हा हॉल आहे आणि आतून बेबल कसे मारले तुम्हाला दिसेल सगळे एकदम प्रॉपर व्यवस्थित बेबल आपले हे मारून झालेले आहेत. आता मी पिलर जे आपल्याला ओतायचे आहेत त्याचे जे साचे आहेत ते पण मी तिन्ही घेऊन आलेलो आहे आणि तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने ते आपण हे ओतण्याचं काम करतो. सो आता हॉलला आपल्याला दोन विंडो भेटत आहेत, एक म्हणजे मोठी आपली असणार आहे पाच बाय चारची एक मोठी असणार आहे आणि बाकीची जी समोरची आहे ती चार बाय चारची आपली विंडो असणार आहे. दरवाजा तुम्हाला समजेल की लाकडी दरवाजा, त्याच्यामुळे त्याची साईज आपण जास्त ठेवलेली आहे दरवाजाची. तर दोन विंडो एक डोअर म्हणजे असं आपला हॉलचा हा स्ट्रक्चर आहे. तर आपला अशा पद्धतीने आपण हॉल तयार केलेला आहे आणि हॉलमधून आपल्याला रूममध्ये जाण्यासाठी एक डोअर आहे आणि किचनमध्ये जाण्यासाठी डोअर आहे. म्हणजे वन बी एच केचा प्लॅन आहे, त्याच्यामुळे आपल्याला एकच रूम भेटतो आहे. सो आत्ता आपण एका या आपल्या रूममध्ये जाऊया. त्या रूममध्ये इथं तुम्हाला दिसतील की आपण तीन विंडो दिल्यात. बेसिकली जे रूम असतात सो रूमला दोनच विंडो असतात, पण आपण ह्या रूमला तीन विंडो दिलेल्या प्रोव्हाइड केलेल्या आहेत. तर तुम्हाला संपूर्ण दिसेल बघा. बॅक साईडला तर आपण म्हणजे राईट साईडला समोरून आपण दोन विंडो दिलेले आहेत ह्या साईडला, म्हणजे इथून काय जेणेकरून आपल्याला हा जो पीस मोकळा आहे त्या पीसला आपण सगळं बघू शकतो व्यवस्थित क्लिअर कट की कसं काय काय आपल्या वस्तू ठेवल्या असतील त्या. आणि त्याच्यानंतर फ्रंटला फ्रंटला आपण जशी इकडे हॉलला दिले, हे बघा जशी इकडे आपण हॉलला विंडो दिले त्याच पद्धतीने आपण इथं रूमला पण विंडो दिलेली आहे, म्हणजे समोरून हे बघा. तर इथून सगळं प्रॉपर आपल्याला व्यवस्थित चार बाय चारची विंडो, त्याच्यामुळे साईज आहे ती व्यवस्थित असणार आहे, दिसेल तुम्हाला. तर आपला अशा पद्धतीने हा रूम आहे. त्याच्यानंतर रूमलाच अटॅच आपल्याला टॉयलेट बाथरूम असणार आहे, दिसेल इकडे तुम्हाला. त्याचं पण बांधकाम आहे ते खूप मस्त झालेलं आहे, हे बघा. इथे लोअर्स पण आपण दिलेले आहे. तर इथे आपण पाणी ठेव म्हणजे ठेवणार होते पाण्याची टाकी, त्याच्यासाठी हे आपण सगळं केलेलं आहे. त्याच्यावर सीट येणार आहे, ते आपण झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेन प्रॉपर. तर हे अटॅच टॉयलेट बाथरूम आहे म्हणजे रूमला आपल्या. तर आता आपण किचनमध्ये जाऊया.
सो आपलं हे किचनमध्ये हॉलमधून आता किचनमध्ये जाण्याचा डोअर आहे आणि तो डायरेक्ट बाहेर पानचुलीसाठी म्हणजे पडवीसाठी बाहेर पडण्यासाठी. सो आता हा आपला किचन आहे आणि किचनलासुद्धा आपण दोन विंडो दिलेले आहेत. त्या साईडला लेफ्ट साईडला पण एक आणि बॅक साईडला एक, म्हणजे दोन विंडो आपल्या चार बाय चारचे आपण दिलेले आहेत. हाईट बघा मित्रांनो, हाईट खूप चांगली मस्त हाईट आहे आणि जी साईज आहे ती आपण आपल्या जांभ्या एवढी चोचलेली आहे नऊ इंचाची. आणि ह्या साईडला आपण हातासोबत लॉफ्टर पण आहे ना, म्हणजे दर्जा हे आहे ठेवण्यासाठी वरती सामान ठेवण्यासाठी आपण लॉफ्टर इथं दिलं आणि खूप मजबूत लॉफ्टर आपण केलेलं आहे. म्हणजे ह्याला आठशे बारा आपण वापरलेले आहेत, त्याच्यामुळे हे हातासोबत आपलं लॉब आपण होतून मोकळं झालेलं आहोत. आणि तुम्हाला दिसेल किचनचा जो स्ट्रक्चर आहे तो खूप सुंदर आहे, एकदम मोकळा आहे. तर कुठे तुम्हाला एल शेप किचन आला तरी या साईडला तुम्हाला जागा बरीच भेटते, म्हणजे तुम्ही काय तिथे जेवण्यासाठी पण बसू शकता, बाहेर जाण्याची काही गरज नाही. एवढं आपलं जागा किचन मोठाच हवा आहे. आता हा किचन आपल्याला परफेक्ट आहे आणि त्याच पद्धतीने आपण सामान वगैरे काय असेल ते खाली ठेवण्याची गरज नाही, ते आपण इथे वरती ठेवू शकतो, असं आपण केलेलं आहे. आणि इथून जो आपला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, म्हणजे कॉमन जो आहे तो आपण इथे केला टॉयलेट बाथरूम. तर आपला हा कॉमन टॉयलेट बाथरूम ह्याच्यावरती आपल्याला टाकी ठेवायची आहे, म्हणजे पाण्याची जी टाकी आहे ती ह्याच्यावरती आपण ठेवणार आहोत. आणि हा टॉयलेट बाथरूम आपला कॉमन आहे, दिसेल तुम्हाला. हे बघा इथे पण एक लोअर तुम्हाला दिसेल, म्हणजे इथून बाहेर बघण्यासाठी इकडे असं. तर ही आपल्याला एक लोअर भेटून जाते आणि बाहेर जाण्यासाठी हा आपला जो डोअर आहे तो पानचुलीसाठी बाहेर जाण्यासाठी. तर इथे एक पाच साडेपाच फुटाची एक पडवी अजून काढायचं प्लॅनिंग आहे, म्हणजे त्यांना पानचुलीसाठी बाहेर चूल, एक कोकणी घराला आपल्याला चूल लागतेच, म्हणजे गरजेची असते, त्याच्यामुळे इथे आपल्याला चूल काढायची आहे पानचूल. सो पाणी वगैरे तापण्यासाठी पानचूल त्या वस्तीला बोलतात. सो इथे जेवण पण बनवू शकतो बाहेरच्या साईडला. आणि सेफ्टी टँक म्हणजे टॉयलेटची टाकी आहे, त्याला आपण वरतून काय हे टाकणार आहोत लेंटर, ते व्यवस्थित पॅक करून घेणार आणि त्याला घासूनच एक फूट अंतर ठेवून आपल्याला ही पाच फुटाची पडवी काढायची आहे. प्लॅनिंग त्यांचं असं ठरतं आहे. सो हे बाहेर जाण्यासाठी आपला दरवाजा आहे आणि इथे पानचूल होणार आहे, त्याच्यामुळे थोडी एक स्टेप खाली असेल, म्हणजे ही जी रिंग आहे रिंगची एक स्टेप खाली असेल आणि आपण एक स्टेप खाली उतरू शकतो, म्हणजे ते खाली असलेलं बरं असतं त्याच्यामुळे. तर हे असं काय आपलं स्ट्रक्चर आहे. आणि जे आपले बेबल आहेत, संपूर्ण बेबल तुम्हाला दिसतील की मारून झालेले आहेत. पाईप पण काय आपण वरती चढण्यासाठी पाईप वगैरे पण घेऊन आलो होतो. सो आता मटेरियल आपलं पत्र्याचं येणार आहे, त्याच्यानंतर आपण पटापट प पत्र्याचं जो स्ट्रक्चर आहे तो ढोकायला सुरुवात करणार आहोत. तिथे रेती वगैरे तुम्हाला दिसेल, रेती वगैरे आपण टाकून घेतले आहे. चिरा तर चिराचं सगळं काम आपलं झालेलं आहे, फक्त ह्या लाईनला आपल्याला पिलर झाल्याच्यानंतर बांधकामासाठी आपल्याला जो चिरा आहे तो हा यूजला येणार आहे, ते पण तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. हे बघा, तर असं सगळं हे आपलं काम आता फायनल होत आहे. हे बघा, तर हे पिलर उतरून झाल्यानंतर जे म्हणजे दोन फुटाचा आपल्याला धक्का द्यायचा आहे, ते पण आपण तुम्हाला सगळं दाखवणार आहोत की कशा पद्धतीने ते देतात. तर फ्रंटला मी परत आलेलो आहे, तुम्हाला संपूर्ण आपलं जे काम आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. बघा, तर अशा पद्धतीने एकदम क्लिअर कट आपलं हे काम झालेलं आहे. हे बघा, तर इथे समोर मोकळी जागा आहे, त्याच्यामुळे काम करायला काय काही अडचण आपल्याला अडचण येत नाही, म्हणजे असं ग कोंडल्यासारखं होत नाही. मस्त मोकळं वातावरण आहे आणि सेंटरलाच आपलं घर आहे. जागा पण घराला एक नंबर भेटले, त्याच्यामुळे काय ज रोड तर जवळच आहे, रोड जवळ असल्यामुळे सगळं मटेरियल आहे तर एकदम जवळ टेकूनच आपल्या घराजवळ पडतो आहे. तर व्हिडिओ आपण इथेच एंड करूया आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण जर कोकणामध्ये घर बांधत असाल, बांधण्याचं जर प्लॅनिंग करत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात, त्याच्यामुळे तुम्हाला आयडिया मिळून जाईल. तर चला आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.